फोन आला. हॅलो.
हॅलो.
हा, कोण पाहिजे?
आम्हाला हिरवी पिवळी मेहंदीवालीला फोन लागलाय का?
कोण बोलतंय हिरवी पिवळी म्हणजे असले कुठे मेहंदी असते का? हां, हॅलो.
हिरवी पिवळी मेहंदीला फोन लागलाय का म्हणलं.
हां हां, हिरवी पिवळे मेहंदीला फोन लावलाय.
मग आम्हाला एक ऑर्डर द्यायची होती हो मेहंदीची.
मग कसली मेहंदी काढायला? लाल, पांढरी, हिरवी, पांढरी, काळी, कसली?
आता लाल पांढरी हिरवी पांढरी.
आमच्याकडे सगळ्या प्रकारचे आहेत. हिरवे पांढरे म्हणजे म्हणजे निम्मे हिरवे आणि निम्मे पांढरे असं असतं.
असलं कसलं नवीन निघाले काय माहिती.
हो, होय होय, नवीन आहे.
बरं ती सोडा, आम्हाला लाल पाहिजे हो.
बरं.
लाल कलरची पाहिजे.
बरं, कार्यक्रम कसला आहे तुमचा?
आमचा कार्यक्रम अहो कसा बी असू दे की तुम्हाला काय देणं.
अहो, आता त्या हिशोबाने मेहंदी काढाय बरं ना, लग्नात असलं तर नवऱ्याचं नाव टाकायला लागतो.
मग तसं म्हणताय व्हय, लग्नाचाच कार्यक्रम आहे.
हां. आता दीपावलीला बी काढते ती, काही जण सणाला बी काढते ती, म्हणून विचारतोय तुम्हाला.
दीपावलीला कोण मेहंदी काढायला लागले का?
काढतेत ना, मोठ्या सण असतोय, काही जण शिरकुर्मा खायला सुद्धा मेहंदी घालून जातात खायला, त्याचा काय विषय तो.
बर बर, ते सगळं राहू द्या, आम्हाला लग्नासाठीच पाहिजे होती हो. उद्या लग्न आहे, अर्जंटमध्ये जरा काढायची मेहंदी.
उद्या लग्न आहे ना, आज अर्जुन असली कशी मेहंदी काढताय तुम्ही?
रात्री गाव देवाला बी जायचं.
आमचा मेहंदी काढायचा वेळ असतो हो.
काय वेळ असते तुमच्या मेहंदी काढायची?
हो, पण आता मी बघा,
हा.
माझ्याकडे लय फुल आहे हो, आता मेनू सगळा फुल आहे हो.
म्हणजे थोडा बी टाइम नाही का तुमच्याकडे?
वेळ नाही माझ्याकडे हो, आता काय करायचं मग?
अहो, येऊ शकता का नाही येऊ शकत मग?
आता असं करा मग.
काय करू?
हो, मी एका हाताचं 5,000 रुपये घेतोय.
एका हात.
आणि प्रत्येक हाताला 5,000 रुपये आहेत. आणि पायाचं काढायचं असेल तर वेगळं. आणि शिवाय जर हाताला बोटं जर असली एक दुसरं जास्त, तर एका बोटाचं 2,000 रुपये.
आता एका बोटाला 2000 एक्स्ट्रा घेताय तुम्ही?
हो.
ही कसली पद्धत रावली तुम्ही राव?
अहो, ती ओव्हर टाईम करायला केल्याचा प्रकार आहे हो, डबलच असते. असं का तुमचे पाच बोटाचं 5,000 आहे तर एका बोटला 1,000 पडते ते. एखादं समजा जास्त बोट असलं तर ते 2,000 वाढतं.
बर बर बर.
हा, मग आता काय करणार आहे? आपला विषय राहिला तो बाजूलाच. विषय कसा आहे,
हा.
ॲडव्हान्स बुकिंग माझ्याकडे भरपूर आहे. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा वाढवून काय 5-10 हजार रुपये देत असाल तर मी पुढचं कॅन्सल करतो आणि तुमच्याकडे येतो.
हा. हा, या या, तसंच करायला लागतंय आता. आम्हाला तर अर्जंटमध्ये पाहिजे आहे हो जरा.
बरं, मला यायला वेळ लागला बरं का, रात्री 11 वाजता.
11? अहो, नवरी आमची गावदेवाला जायची आहे, परत झोपायचं आहे का लग्नात झोपावं का तिनं तुम्ही 11 वाजता आल्यावर?
अहो, पुढचं ऐकून घ्या काय तुम्ही, पुढचं सांगू बोलू नका हो. नाही घ्या जाऊ कोणाकडे मेहंदी काढून देतं नाही. असं करा, वाटीभर मेहंदी घ्या, तळ हातावर वातान दोन्ही हातानं रांगवा, मग लाल भडक होतंय सगळं.
बरं राहू द्या राहू द्या, बोला काय म्हणता.
आणि तिथून पुढं मला कमीत कमी 4 ते 5 तास लागते बघा मेहंदी काढायला.
5 तास?
हो.
आणि तुम्ही येणार किती वाजता?
11 वाजता.
आणि 11 वाजता आल्यावर आणि परत होणार कधी तुमचं 5 वाजता?
मग किती 4 वाजतील, 5 वाजता, त्याचा काय तो.
बापरे, आणि मग परत नवरी आवरायचं तेव्हा.
असं काय नाही, नवरीन असं हात ठेवून झोपली तरी चालतंय, माझ मी काढतोय मेहंदी.
बर बर बर, ते सगळं ठीक आहे.
ते आता काय स्वप्न बघतच झोपणार आहे नवऱ्याची.
हा हा हा.
हा, त्यामुळे तिला झोप येते लगेच.
हम्म. मग तुमचं असं काही नाही ना की सामान बिमान लागतंय तुम्हाला काय काय, म्हणजे सांगा तसं आम्हाला आणायला पाहिजे.
साहित्य लागणार की तर मी फक्त मोकळा येणार.
बापरे.
हा, तिथं तुम्हाला सांगतो, हिरवं हराळीच गवत असते, माहिती तुम्हाला हराळीच गवत?
हराळीचं गवत.
हा.
हा.
हिरवीगार पाहिजे बघा, हिरवीगार.
हा, जे आपण गणपतीला करतो तीच काय हराळी?
गणपतीला आपण दुर्वा म्हणून वाहतो का नाही, ते गवत.
हा हा हा. बर.
एक 5 किलो.
5 किलो.
हा.
हा.
गवत 5 किलो आणायचं आणि पिवळ्यामध्ये ना सूर्यफूल असतं का, सूर्यफूल?
हा हा हा.
सूर्यफूल आणायचं आणि ते जे जेवढी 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 गोल्डन कलरचे पाल असतात साईडने त्या पाकळ्या, ते पाकळ्या काढून एका बादलीत ठेवायच्या.
हा. बर बर. हम्म हम्म.
आणि दुसरी लाल मेहंदी एक असते, ते एक बोकड कापायचं आणि त्याचं ते जे रक्त येतं ते एका वाटीत घालायचं आणि पटदिशी फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचं.
रक्त?
हा.
बापरे.
मग लाल मेहंदी कशाला काढताय?
अहो, आम्हाला शुभ काम करायचं आहे, तुम्ही आमच्याकडनं अपशकून करायला लागलाय, असं असते काय? रक्त कुठं वापरते ते काय?
अहो, काय तुम्ही येडबीड झालाय का? मला तुमचं काय कळना झालंय.
म्हणजे?
अहो, रक्ताची नाती बांधायची आहेत आपल्याला, रक्ताची गाठ्या मारायच्या त्या, म्हणून रक्तानं आपण मेहंदी काढणार आहे. नवीन पद्धत आहे. जेवढे जेवढे मी मेहंद्या काढल्या त्या, त्यांचं एक नंबर लग्न चाललंय, एक नंबर संसार चालू आहे.
काय बी रक्तानं कोण करते काय?
हो, आणि ते गवताचं पण ते आहे का नाही, 5 किलो गवत सांगितले तुम्हाला, ते गवत मिक्सरवर बारीक करायचं आणि जेवढा हिरवा कट येतो, फेस येतो वर, ती एक ठेवायचा.
हम्म. हा. हा. हम्म.
आणि दुसरा जे तुम्हाला सांगितलं होता पिवळा, तो बी तसंच करायचा.
पिवळा, हा.
आणि जे काळं असतं ना, कारळ कारळ, त्यातलं ते बारीक टलपार काढायचं सगळी सोलून आणि ते ते बारीक करायचं, ते पण आपल्याला आयब्रोला लावायला येतंय.
हा. हा. अहो, मेकअपवाला आहे आमच्याकडे दुसरा, आम्हाला फक्त मेहंदीवाला पाहिजे हो. तुम्ही फक्त मेहंदी सांगा काय पाहिजे काय नाही तुम्हाला.
अहो, हेच मी तुम्हाला सांगतोय हो, ही सगळ्या मेहंदी आपल्याला काढायच्या आहे, त्या वेगवेगळ्या वेगवेगळा प्रकार करायचा आहे. आणि तुम्हाला आता सांगतो अजून, मनगटाच्या मागं मेहंदी मी काढणार नाही. नाही तुम्हाला सवय असत्या, बाह्यावर काढा, काखत काढा, काखपातूर काढा, चालणार नाही आपल्याला तसलं.
आता नवरीची मेहंदी कोपऱ्यापत्र तर असतेच की आता त्याला काय करायचं?
कोपऱ्यापातूर एक वेळ समजून घेऊ, पण तिथनं मागं आपण काढणार नाही बघा, सांगतो तुम्हाला.
नाही नाही, तिथनं मग.
पुन्हा पायाची काढल्यावर गुडघ्यापातूर या, अजून त्याच्यावर जावा, आम्ही मोकळं नाही.
अहो नाही नाही, नवरीची जेवढी असते तेवढीच पाहिजे आम्हाला.
हो, ते तेवढे तेवढे काढू, काय अडचण नाही.
असं काय नाही. तुम्हाला सांगायचं होतं की नवरीला सहा सहा बोट आहे, त्याची एक्स्ट्रा काय 2-4 हजार होतील तेवढी देतो आम्ही, असं काय नाही.
ते तर द्यावं लागणार एक बस, तुम्हाला आधी सांगितलं एका बोटाला 2000 रुपये आहेत म्हणून.
हा, मग म्हणलंच की आम्ही की देतो आम्ही म्हणून, त्याला काय.
हा, बर बर, मग लग्न कधी आहे?
लग्न उद्याच आहे.
अहो, काय तुमच्या डोक्या बेकार पडलाय का काय?
का हो?
अहो, फोन बघून लाव जाऊ, उद्या लग्न आहे, आज मेहंदी तुमच्या बाण काढली होती का? गावदेव करताना नवरी बिना मेहंदीची फिरून येता का काय? रात्री 11 वाजता या म्हणून सांगताय हो.
आता गाव देव रॉंग नंबर आहे.
मग काय तर.
काय हो, तुम्हाला आधी सांगायचं कळत नाही का हो?
आणि तो
मूर्ख बिर्ख आहे का काय तुम्ही?
कोण?
मग कोण मूर्ख आहे, तुम्ही का मी? तुम्ही बघून लावायचा ना फोन.
तुम्ही तुम्ही अहो, आम्हाला जे नंबर भेटलाय त्याच्यावर तर लावणार ना आम्ही.
अहो, कोणाकडे नंबर घेतलाय ते मग पेलतं बिलतं का बघा, त्याच्याकडे नंबर घेतलाय ते.
तुम्ही पेलाय का नाही मला कळना झालं. इतक्या उशीर आमचा 4 तास टाइमपास केलाय.
अहो, मला सांगा.
एक तर आमच्यात लग्न सराईचं काम आहे. तुमचं ते काम बघून मी का तुमच्या संग वाद घालत बसू इथं?
अहो, तुम्हाला कळत कसं काय नाही मला सांगा. हिरवी लाल आणि काही असली कुठे मेहंदी असते का? मेहंदीचं कोण एकच असतात हो.
आता आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं आला असेल या नवीन जगात काहीतरी फॅशन बिशन म्हणून.
जगात नवीन येतोय. तुम्ही जगात आहे का जगाच्या बाहेर आहे कुठं? का पाताळात राहता बेत आहे?
आता.